बातमी आहे यशवंतराव केळकर जन्मशताब्दी वर्षानिमित्त नाशिकमध्ये पार पडलेल्या गुणवंत विद्यार्थी गौरव सोहळ्याची. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे शिल्पकार आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रेरणास्थान स्वर्गीय यशवंतराव केळकर यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त अखिल भारतीय विद्यार्थी परिषद नाशिक महानगर शाखेच्या वतीने 4 जून रोजी गुणवंत विद्यार्थी गौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला मुख्य अतिथी म्हणून नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आणि मुख्य वक्ते म्हणून प्राध्यापक डॉक्टर जोगेंद्र सिंग बिसेन उपस्थित होते. स्वर्गीय यशवंतराव केळकर यांनी विद्यार्थी चळवळीला सामाजिक आणि राष्ट्रनिष्ठ दिशादर्शन दिलं. त्यांचं कार्य आणि विचार आजही विद्यार्थी संघटनांना प्रेरणा देत आहेत. हीच प्रेरणा घेऊन हा गौरव सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी विद्यार्थ्यांना प्रेरित करताना सांगितलं की आजचे हे विद्यार्थीच उद्याचे नेते आहेत, जे न्यायालय, प्रशासन, पोलीस सेवा आणि राजकारण या सर्व क्षेत्रात आदर्श भूमिका बजावतील. प्राध्यापक डॉक्टर बिसेन यांनी आपल्या भाषणात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदला विद्यार्थ्यांसाठी परीस असे संबोधले आणि संघटनेचं 75 वर्षांचं सातत्यपूर्ण राष्ट्रकार्य याची महती सांगितली. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि राष्ट्रगीताने झाली. प्रास्ताविक अखिल भारतीय विद्यार्थी परिषद महानगर अध्यक्ष प्राध्यापक प्रदीप वाघ यांनी केलं, तर सूत्रसंचालन अक्षता देशपांडे यांनी आणि आभार प्रदर्शन पियुषा हिंगमिरे यांनी केलं. या सोहळ्याला नाशिक शहरातील अनेक शाळांमधून शेकडो विद्यार्थी, शिक्षक, प्राचार्य आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचा समारोप वंदे मातरम या राष्ट्रगीताने करण्यात आलाय.
नाशिक महानगर.